भाजप देशात लोकशाही संपवण्याचं काम करत असल्याची जहरी टीका शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख महेश नाना साठे यांनी केली.
मध्ये निर्माण झाली आणि मला होतं होत्याचं नव्हतं केलं, तसंच अनगर बिनविरोध झालं आणि पुढील जे समीकरण घडलं ते मला वाटतं जनतेनं त्या ठिकाणी एक आगळ्या वेगळ्या पद्धतीनं सोलापूर जिल्ह्याचं नाव त्या ठिकाणी गेलं. आज दुधनीमध्ये बीजेपी शून्य आहे, शून्य वर्सेस ऑल. आणि सगळ्यात छोटा नगराध्यक्ष म्हणून आमच्या युवा सेनेचा जिल्हा प्रमुख प्रथमेश मेहत्रे आणि सर्व 20च्या 20 नगरसेवक शिवसेनेचे लागले. त्याचबरोबर मोहोळमध्ये सगळ्यात कमी वयाची नगराध्यक्षा होण्याचं त्या ठिकाणी आमच्या वस्त्रेताईंना त्या ठिकाणी मान मिळाला. सांगोल्यामध्ये देखील विक्रम घडला, 3 धनुष्यबाणाच्या नगरपालिका त्या ठिकाणी स्वतंत्र आल्या आणि 2 आघाडीच्या पंढरपूर आणि मंगळवेढा असं या भाजपच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी सत्ता परिवर्तन झालं. एकंदरीतच काय महाराष्ट्रात नाही तर देशात आता बीजेपीला त्या ठिकाणी काउंटडाऊन स्टार्ट झाला. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये देखील जिल्हा परिषद असतील, आता महानगरपालिका देखील आपण सोलापूरची आपण पाहिली तर तिथं देखील आपली अजितदादा गट आणि शिवसेना एकत्र येऊन भाजपला आपण तिथं आव्हान देतो आहे आणि त्यांच्या पायाखालची वाळू घसरली. हे कशाच्या जोरावर होत आहे तर आपल्या सर्वांच्या जोरावरती होत आहे. मायबाप जनतेला त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं भाजप कारभार करतंय हे पटलेलं नाही. लोकशाही डेमोक्रेसी चिरडून टाकण्याचं काम सध्या भाजपकडनं होत आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये देखील ताईंच्या माध्यमातून असेल, सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून असेल, एक पंढरपूर हे तीर्थक्षेत्र त्या ठिकाणी आहे आणि या तीर्थक्षेत्र सारखा शहराचा विकास आणि चेहरा मोहरा बदलण्याचं काम हे सर्व मंडळी करतील आणि ह्या सर्व मंडळीच्या पाठीमागं जे जे काही आमचं त्या ठिकाणी मदत लागेल ते आम्ही देण्यास सदैव तत्पर आहोत. नक्कीच आम्ही त्या ठिकाणी आमचं योगदान देण्यामध्ये किंचितही आकडता हात ठेवणार नाही आणि आमची गरज लागणार नाही अशाच शुभेच्छा आपल्याला देतो आणि आपल्या सर्वांचं त्या ठिकाणी अभिनंदन करतो. माझ्या पक्षाच्या वतीनं, एकनाथजी शिंदे साहेबांच्या वतीनं आणि वैयक्तिक साठे कुटुंबाच्या वतीनं पुन्हा एकदा आपल्या सर्वांना त्या ठिकाणी शुभेच्छा देतो, आपलं त्या ठिकाणी अभिनंदन करतो आणि नवीन वर्षाच्या देखील आपल्या सर्व.